गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर खूप दिवस झाले vlog बनवला नाही आहे मी आणि तसं पण घरात बसून बसून जाम कंटाळा आला आहे मला, त्यामुळे विचार केला चला एक vlog बनवूया आपण. तर काय बोलायचं, कसे आहात तुम्ही सगळे आणि तुमच्या इकडे पाऊस वगैरे म्हणजे जास्त आहे कमी आहे मला कमेंटमध्ये सांगा. मी आता Mumbai ला आहे तर कंटिन्यू पाऊस चालूच आहे इथे, म्हणजे एवढं पण नाही आहे पण ठीक आहे, कमी जास्त आहे. अजून काय बोलू, हाच प्रॉब्लेम आहे माझा, मला समजतच नाही काय बोलायचं. कॅमेरा समोर आला ना की मला काहीच कळत नाही काय बोलायचं आणि म्हणूनच मी vlog बनवत नाही. आता Mumbai ला आहे मी, पुढच्या महिन्यात म्हणजे 10-15 तारखेपर्यंत परत रिटर्न जाणार आहे बँगलोरला. त्यावेळेस मी माझ्या मुलांना तुमच्यासोबत भेटवेन, तुम्हाला भेटवेन, तुमच्यासोबत काय तुम्हाला भेटवेन. अजून काय बघू, हा मी केस कट केलेत बघा, केवढीशे झालेत केस. आता ह्यांनी बघितले नाही आहे, ज्यावेळेस मी जाणार मला बघणार केवढीशे केस केले. असू द्या, ते केस काय कामाचे पण नव्हते, पूर्ण भयानक झालेले, भयानक, त्यामुळे कट करून टाकले केस. चला बघू पुढं काय काय आजचा दिवस तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी, काय होतंय कसं होतंय. आंबे बघा, आंबे किती सारे आणलेत, एवढे सारे आंबे आहेत आणि खाणारे किती, फक्त 4 लोक. कधी संपणार आता हे आंबे. माझी बहीण आहे ना, तिचे ऑफिसमध्ये म्हणजे तिच्या ऑफिसमध्ये तिचे फ्रेंड आहेत, त्यांनी ते पाठवलेत आंबे आणि आम्ही खाणारे फक्त 4 लोक आहेत आणि एवढे सारे आंबे आहेत. आणि अवकाडो, एवोकाडो काय anaconda, हे कसं खायचं माहिती नाही. हे लिची आहे, हे आहे चेरी. आता हे सगळं खाणार आहे मी. पाऊस बघा किती आहे आमच्या इकडे. फुल ऑन आहे.
मस्त वातावरण झालेलं आहे, थंड थंड, आणि मला लागली आहे भूक. कारण कसं आहे ना, घरात मी जेव्हा असते आणि मला काहीच कामधंदा नसतो आणि पर्सनली आता बहिणीकडे आहे मी, माहेरी आहे, तर घरात तर काही काम नसतं. मग मला घरात पडून पडून जाम भूक लागते. तर घरात एक मॅगी होती, म्हणजे मीच आणून ठेवली होती, कधी भूक लागली की बनवून खायला. तर म्हणलं चला, पाऊस आहे बाहेर, थंड थंड वातावरण झालं आहे, तर मस्तपैकी आपण मॅगी बनवूया. तर काही नाही, खूप इझी आहे. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्हाला वाटलं ना की इन्स्टंट मॅगी बनवायची, तर अशी बनवून खायची. माझ्याकडे एक मॅगीचं पॅकेट होतं, त्यामुळे मी एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला, त्याला चांगलं तेलमध्ये परतून घेतलं, थोडंसं हळद, मिरची पावडर, मीठ टाकलं, आपली मॅगी मसाला टाकलं, पाणी टाकलं, झाकून ठेवलं. आणि फ्रीजमध्ये एक चीजचं स्लाईस पडलेलं, मग ते पण टाकलं. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या. आणि बहीण माझी डॉमिनोजमध्ये काम करते, म्हणून नेहमी ऑरिगॅनो चिली फ्लेक्स हे फ्रीजमध्ये असतं, मग ते टाकलं. तुमच्याकडे ते असलं तर टाका, नसेल तर ते पण स्किप करून टाका. पण पाऊस पडला की मॅगी बनवून खावा, खूपच मस्त लागतं. आणि नंतर संध्याकाळी मग मी गेली खाली आणि जाऊन मस्तपैकी गरमागरम भजीपाव आणले, कारण <clears throat> craving होत होती मला भजीपाव खायची. तर हे सगळं खाल्ल्यानंतर रात्री जेवण जाते का? नाही जात. मग रात्रीचं जेवण केलं मी. तर मंडळी, कसा वाटला माझा आजचा vlog मला कॉमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.